ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
आले आम्हाला.
हा, कुठल्या पिकाला?
आम्ही वांगी पिकाला, टोमॅटोला वापरले होते.
काय काय वापरलंय?
बायोसमृद्धी, nim_karanj वापरलं होतं आणि लोहा किंग वापरलं होतं.
हा हा, लोहा वापरलं. वांग्या पिकाला काय म्हणजे रेग्युलर पेक्षा उत्पन्न कमी झालं का वाढलं?
उत्पन्न वाढलं आणि लोहा किंगने आळी चांगली गेली, चांगल्या प्रकारेच गेली.
हा
आम्ही दोघांनी सुरुवातीला कांद्यावरती प्रयोग केला ह्या प्रोडक्टचा.
हा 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 हम्म
आम्हाला माहिती नव्हतं की बाबा याचा अनुभव हे काही पहिल्या गोष्टी आम्हाला माहित नव्हत्या.
हम्म हा हा
पण ज्यावेळेस आम्ही हे वापरलं स्वतः, म्हणजे एक रिस्क घेतली म्हणजे तरी चालेल, आम्हाला सवय होती सगळी रासायनिक खताची.
हम्म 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 हम्म
पण त्याच्यानंतर आम्ही सुभाष भैयांनी 2 एकराला आणि मी अर्धा एकराला असं मिळून आम्ही दोघांनी प्रोडक्ट वापरलं आणि पूर्ण त्याचा 100% वापर केला.
हा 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 हा
आता सध्या माझा कांदा भरायचं घरी काम चालू आहे.
हा हा हा
आता जरी माझ्या गावातल्या शेतकऱ्यांनी जाऊन बघितलं तर नास म्हणजे ते म्हणतात सडेल कांदा 0% प्रमाण आहे आता सध्या.
हा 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 किती टक्के? दूध का दूध, पाणी का पाणी.
की आम्ही हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आम्हाला ह्याची एक खात्री पडली की टिकवण क्षमता जास्त आहे.
बरं, काय रिझल्ट जाणवला तुम्हाला शेवट?
रिझल्ट म्हणजे झाडांची काळोखी एकदम गेलेली होती, पण आपण रूट मॅजिक सोडल्यामुळे झाडांची काळोखी वाढली, फळाची साईज पण वाढली.
हा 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 साईज पण वाढली. हा हा,
मसाला वापरला.
सुरू उसाला वापरले, काय रिझल्ट आलाय तुम्हाला?
हो, रिझल्ट चांगला आला आहे. काळोखी वगैरे भरपूर आहे.
फुटवा, कांडीतलं अंतर?
फुटवा बी चांगला आहे. मला कांडीतलं अंतर बी चांगलं आहे. आता 8-9 कांड्या ऊस आहे.
हा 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 हा.
3-3.5 महिन्यात झालं.
रिझल्ट चांगला आहे आपल्याला.
बर.
10 कांड्या 9 कांड्या ऊस आहे 3 आपला 100 दिवसाचा.
आणि 100 दिवसात किती खतं टाकले रासायनिक?
नाही ना, वापरलंच नाही मुठभर. तुमचं खत वापरलंय, 2 डोस दिलेले.
2 डोस दिलेले.
हो.
मग मुठभर वापर नाही.
खोडव्याला बी आपण टाकलेलं आहे.
हा,
खोडवा 20-22 कांड्यावरती गेलेला आहे.
खोडवा 20-22 कांड्यावरती गेलाय.
चौथं लागवड आहे त्याची, चौथी तोडी.
चौथं पीक
येऊन बघा वावरामध्ये
येऊन बघा वावरामध्ये. महाराष्ट्राचं नगदी पीक म्हणजे ऊस आहे.
ऊस ऊस
आता ह्या ऊसामध्ये पोती वापरून पोती वापरून 100 टन निघायचा, म्हणजे 1980 साल 90 सालाच्या आसपास 100 टन निघायचा. नंबर 100 वर आला 80 वर, 80 वर आला 60 वर, 60 वर बळबळ 40 45 50 40 45 50 50 बी व्हाय नाही
नाही 30 टना ऊस आला, 30 कॅरेट रसायन खताने.
रासायनिक खताने.
हो.
आता तुम्ही ही जे खतं पहिल्या महिन्यापासून जर शेवटच्या महिन्यापर्यंत खतं व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे शेड्यूलनी वापरली तर तुमचं रेग्युलर पेक्षा किती टन ॲव्हरेज वाढू शकतो?
नाही, आम्ही रेग्युलर वापरणार आहे, शेवटपर्यंत वापरणार आहे खत.
पण ह्या ही जी आता म्हणतो ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, दिसतात का दिसतात तुम्हाला 2 डोस मध्ये, ह्या अंदाजावरून तुमचं किती टन रेग्युलर पेक्षा वाढू शकतं?
हो, आहे ना, आहे. आता काय अजून आपण तर वापरून पाहिल्यात, पण आता शेवट पाहावं लागणार आवरे निघल्याच्या नंतर.
तरी पण 10, 15, 20 टन.
नाही ना, 20 टनाने वाढणार.
कपाशीला मी काय केलं, पहिल्यांदा मव्यासाठी वापरलं, मवा तुडतुडा, ते गोटमुटणी म्हणा,
कोणतं प्रोडक्ट वापरलं? गट स्टिंग गट म्हणे. बरं, कसा रिझल्ट आला तुम्हाला?
रिझल्ट चांगला आला.
मव्याला रिझल्ट वापरले, काय रिझल्ट आहे?
रिझल्ट चांगला आहे मिरचीला. ज्याला वापरलं नाही ना त्याला असा बोकाळा पडलाय आणि खराब झाल्या त्या मिरच्या, आणि ज्याला वापरलं ती मिरची टवटवीत चांगली.
हा हा.
आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी, मार मुसंडी. ए आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. धुळ चारीत जा तू अल्लाद, पळू देत गड्या तू वस्ताद. चुक दे तुराचा ठोका, उचलून मिळाला मोका, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे.
मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.